लोक हल्ली एक नवीनच चूक करू लागले आहेत. जिथे तिथे केल्याजाईल असा शब्दप्रयोग करायचा. हे निश्चितच चूक आहे. नुसतं चूक नाही, चांगलं डब्बल चूक आहे. पण असं का? आणि मग योग्य शब्दप्रयोग कोणता? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मागच्या काही दिवसात प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमधली ही वाक्य बघा. सर्व धर्मांचा आदर केल्याजाईल. त्यानंतर पुढील कारवाई केल्याजाईल. याला मी केल्याजाईल रोग असं म्हणतो. मोठा गंभीर रोग आहे हा, कारण केल्याजाईल मध्ये डब्बल चूक आहे. आधी एकतर सगळीकडे केल्या हे रूप वापरणं योग्य नाही आणि जिथे केल्या हे रूप वापरणं योग्य आहे तिथे जाईल हे रूप वापरणं योग्य नाही. म्हणजे मराठीला काही व्याकरण वगैरे आहे, त्याचे काही नियम आहेत आणि हे नियम पाळणं अपेक्षित आहे. हेच या केल्याजाईल विद्वानांच्या गावी नसावं बहुतेक. केला जाईल, केली जाईल, केले जाईल अशी काही रूपं असतात हे माहीतच नसावं त्यांना. हरकत नाही, आपण सोपी उदाहरणं देऊन समजावून सांगू. सोहळा केला जाईल, सोहळे केले जातील. सही केली जाईल, सह्या केल्या जातील. कुंपण केलं जाईल, कुंपणं केली जातील. आता एवढं सगळं सांगून देखील जर कोणी जिथे तिथे केल्याजाईल असं लिहिणार असेल तर त्याच्यावर किंवा तिच्यावर कडक कारवाई केली जाईल.